सोलापुरात वैष्णवी हगवणे प्रकरणाची पुनरावृत्ती झाली आहे. मोहोळ तालुक्यातील चिंचोली काठी येथे सासराच्या जाचाला कंटाळून आशाराणी भोसले या विवाहित महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. विवाहितेने आयुष्य संपवल्याची घटना समोर आल्याने सोलापुरात संताप व्यक्त केला जात आहे. आशा भोसले प्रकरणात देखील चारचाकी वाहन आणि पैशाच्या हौशासाठी सासरकडच्यांनी सुनेचा छळ केल्याचा आरोप मृत महिलेच्या वडिलांनी केला आहे. मोहोळ तालुक्यातील चिंचोली काठी येथील विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी मृत महिलेच्या पतीसह सासू सासऱ्याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
महिलेनं आत्महत्या केलेली आहे. आपल्याकडे काय नेमकी फिर्याद दाखल झाली आणि कशा पद्धतीने या प्रकरणाचा तपास करतात?
मोहोळ पोलीस स्टेशनला हुंडाबळीच्या अनुषंगाने केस दाखल झालेली आहे. तिचे तिचे पती, तिचं सासू आणि तिचे सासरे यांच्याकडून तिला वारंवार माहेरून पैशाची मागणी क केली जात होती आणि त्या अनुषंगाने तिला मारहाण केली जात होती. त्याचबरोबर तिला स्वयंपाक येत नाही किंवा इतर कारणावरून तिला शारीरिक आणि मानसिक छळ तिचा केला जात होता. या कारणावरून तिने हँगिंग करून सुसाईड केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे हुंडाबळीची केस दाखल आहे. या गुन्ह्यातले तीनही आरोपी, तिचे पती, तिचे सासू आणि तिचे सासरे या तिघांना अरेस्ट करण्यात आले आहे.
सर, तिची आत्महत्या नसून हत्या करण्यात आल्याचा आरोप देखील नातेवाईकांनी केलेला आहे.
सकृतदर्शनी ती सुसाईड बाय हँगिंग आहे. आम्ही स्पॉट व्हिजिट केलेली आहे, फॉरेन्सिकची टीम पण कॉल केलेली आहे आणि पी एमसाठी बॉडी पण सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेली आहे. या सगळ्याचा तपास झाल्यानंतर आपण कन्क्लुजनला येऊ शकतो.
सध्या काल दुपारी ही आत्महत्या झाल्याचं कळतंय. काल दुपारपासून मोहोळ ग्रामीण रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टमची वर्क होती. मग नातेवाईकांनी सोलापूर सांगितलेलं आहे पोस्टमॉर्टम.
बरोबर.
नातेवाईकांची काय डिमांड होती, कशा पद्धतीने आपण पोलिसांची सहकार्य
नातेवाईकांची डिमांड होती की त्यांच्या म्हणजे मैताचं जे सी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे, पोस्टमॉर्टम जो आहे तो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करावा, स्थानिक रुग्णालयाकडे करू नये. त्यानंतर आपण सगळी प्रक्रिया पूर्ण करून सिव्हिल हॉस्पिटलला बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पास पाठवली आहे.
कुटुंबाचा आरोप सातत्याने त्रास झाला होता. मुस्लिम मुलगी चार घराच्या त्यांना देखील मारहाण केली. त्या संदर्भात अधिकारी तक्रार आपल्यापर्यंत प्राप्त झाली होती.
नाही, आतापर्यंत काही तशा तक्रारी प्राप्त नाही आहेत. त्या अनुषंगाने तपास केला जाईल.
सर, कोणती सुसाईड वगैरे घटना
नाही, सुसाईड नोट वगैरे काही सापडलं.
आरोपीची नावं काय आणि कुठल्या कलमानुसार?
ऐंशी ब हे जे नवीन बी एन एस कायद्यामधलं कलम आहे, ऐंशी दोन, जे जुन्या I P सीमध्ये तीनशे चार ब हे कलम होतं, तर त्या अनुषंगाने आणि एकशे पंधरा दोन जे शारीरिक आणि मानसिक छळ केल्याबद्दलचं कलम बी एन एसमधलं लावलेलं आहे. आणि आरोपींचे नाव पवन बलभीम भोसले, बलभीम भोसले आणि त्यांची पत्नी अलका बलभीम भोसले.
खरं तर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात
नाही, सुरुवातीला त्यांचं असं होतं की आरोपी वगैरे अरेस्ट केले नाही तर, पण आता तसं काही नाही आहे. आपण त्यांच्या जसं त्यांचं म्हणणं आहे त्याप्रमाणे एफ आय आर दाखल केलेली आहे. तपास योग्य पद्धतीने चालू आहे आणि त्यांच्या ज्या मागणी होती की सिव्हिल हॉस्पिटलला पी एम झाला पाहिजे, ते सुद्धा आपण सिव्हिल हॉस्पिटलला बॉडी पाठवलेली आहे. सगळे आरोपी अरेस्ट केलेले आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.